नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीस साठी तुमचे जे राहिलेले पद किंवा जिल्हा परिषदा जे आहे त्यांच्या परीक्षाबद्दलचं हे जे वेळापत्रक आहे ते तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं असेल, परंतु जे तेरा जिल्हा परिषदांचं वेळापत्रक राहिलेलं आहे, मी प्रत्येक जिल्हा परिषदाची वेबसाईट जी आहे ती चेक केलेली आहे मित्रांनो. अजूनपर्यंत तरी ऑफिशियल वेबसाईटवर वेळापत्रक आलेलं नाही, परंतु हे एक त्यांचं वेळापत्रक असू शकतं अंदाजे व्हायरल झालेलं. याच्यामध्ये मित्रांनो काही ऑफिशियल वेबसाईटवर सुधारित माहिती जर प्रसिद्ध झाली तर तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. वेबसाईटवर तर अजूनपर्यंत तरी हे अशा पद्धतीचे वेळापत्रक आलेलं नाही, परंतु हे जे व्हायरल होते याच्यामध्ये नेमकं कशा पद्धतीने वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे जर आपण बघितलं तर वेळापत्रक दिनांक आणि संवर्गाचे नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. मागे एक परिपत्रक प्रसिद्ध झाले होतं ज्यामध्ये पेसामधील जे तेरा जिल्हे आहेत त्यामधील नॉन पेसाचे जे पद आहेत त्या ठिकाणी जर तुम्ही अप्लाय केलेला असेल तर त्याच्या परीक्षा घ्यायला आणि निकाल लावायला हरकत नाही. त्याच्यामुळं मित्रांनो हे जे टाइम टेबल आता प्रसिद्ध झालेलं आहे हे खरं देखील असू शकते. तशा पद्धतीनं निकाल देखील लागलेले आहेत पेसामधील नॉन पेसा संवर्गाच्या आणि त्यासोबतच परीक्षा देखील घ्यायला हरकत नाही अशा पद्धतीचं त्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळे मित्रांनो तुमच्या ज्या परीक्षा आहेत त्या शंभर टक्के होणारच आहेत. परंतु मित्रांनो याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे की परीक्षा केंद्र व शिफ्ट बाबत यथावकाश कळवण्यात येईल. आता मित्रांनो वेबसाईटवरती अजूनपर्यंत तरी दिसत नाही, जसं वेबसाईटला प्रसिद्ध होईल तसं पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल. याच्यामध्ये काय म्हटलंय आपण सविस्तर माहिती आता पाहूया, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी या ठिकाणी क्लिअर होतील. जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य सेविका महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी व रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी संवर्गातील परीक्षांचे वेळापत्रक हे खालीलप्रमाणे आहे. तर बघा मित्रांनो या ठिकाणी ज्या परीक्षा होत आहेत, ज्या परीक्षा पार पडलेल्या आहेत यापुढील अंतिम टप्प्यात बघा मित्रांनो या ठिकाणी अंतिम टप्प्या असं म्हटलेलं आहे तर अंतिम टप्पा हा असू शकत नाही, कारण अजून पेसाच्या परीक्षा होणं बाकी आहे. कारण की मित्रांनो हा यांच्या वाक्यरचनेनुसार नॉन पेसाचा अंतिम टप्पा असू शकतो आणि या अंतिम टप्प्यामध्ये हे सर्व जिल्हे आता नॉन पेसामधील परीक्षा राहिलेले आहेत आणि या तेरा जिल्हा परिषदेचा या ठिकाणी नावे देण्यात आलेली आहेत पहा, जे की पेसामध्ये येतात आणि या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्य सेविका आणि कंत्राटी ग्रामसेवक या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी. तर बघा मित्रांनो या ठिकाणी बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी म्हटलंय, म्हणजेच जरी या जिल्हा परिषदा पेसामधील येत असल्या तरी या पेसा जिल्ह्यामधील ज्या नॉन पेसाच्या जागा आहेत त्याच्या परीक्षा होतील, त्याच्याबद्दल हे वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. त्याच्या परीक्षा व त्या पदासाठी या ठिकाणी आयोजित करताना आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यासोबतच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांच्यासाठी परीक्षांचे वेळापत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करताना आपल्याला पाहायला मिळतंय. तर बघा मित्रांनो, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील देखील हे दोन पदं राहिली होती, चाळीस टक्के आणि पन्नास टक्के, त्यांच्या देखील परीक्षा या नॉन पेसाच्या परीक्षांसोबत होणार आहेत. पेसाचं अजूनपर्यंत वेळापत्रक आलेलं नाही मित्रांनो, ही गोष्ट लक्षात राहू द्या. मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी, आरोग्य परिचारिका एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के बावीस व तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के तेवीस व चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी, कंत्राटी ग्रामसेवक पंचवीस, एकोणतीस आणि तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. हे अंदाजित वेळापत्रक तुमचं असू शकते, अजूनपर्यंत तरी ऑफिशियल वेबसाईटवरती दिलं गेलेलं नाहीये. तर अशा पद्धतीने तुमच्या पेसा जिल्ह्यामधील नॉन पेसाच्या परीक्षा असू शकतात. पेसा संदर्भात अजूनपर्यंत तरी निर्णय झालेला नाही. याबद्दल नवीन कोणता अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत नक्की शेअर केलं जाईल. जर तुम्हाला हे टाइम टेबल पुन्हा एकदा वाचायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी टाइम टेबल देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पुन्हा एकदा वाचून घेऊ शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.